आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजारभाव. मे बाळासाहेब सखाराम मेमाने यांच्या आडतीवरील गाळा क्रमांक 608, 16 जानेवारी 2024 रोजीचे बाजारभाव पाहणार आहोत. बाळासाहेब मेमाने यांच्या आडतीवर गाळा क्रमांक 608. नवीन कांदा एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे निवडक वकले 200 ते 210 रुपये प्रति 10 किलो, तर गोळे कांदे 180 ते 190 रुपये असा बाजारभाव होता. मोकल साईज 170 75 रुपये, मीडियम 130 ते 160 रुपये, गोलटा गोलटी 60 ते 100 रुपये, चिंगडी कांदे 20 ते 40 रुपये असा बाजारभाव कांद्याला आपण पाहिले. इंदोर बटाटे नवीन 120 ते 160 रुपये, भुईमुग शेंगा 3 दाणी 600 ते 700 रुपये, 2 दाणी 500 ते 600 रुपये असा बाजारभाव पुणे APMC Gultekdi market यार्डमध्ये मे बाळासाहेब सखाराम मेमाने गाळा क्रमांक 608 यांच्या आडतीवर पाहिले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.